वैराग बसस्थानक तीन दिवसांपासून अंधारात. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वैराग बसस्थानक हे सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख बसस्थानकापैकी एक आहे. या बसस्थानकातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. यामध्ये महिला, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी, कामगार, व्यावसायिक, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले इत्यादींचा समावेश होतो. वैराग बसस्थानकात गेल्या तीन दिवसांपासून काही ठिकाणचे दिवे बंद आहेत. बसस्थानकात अंधार असण्याचे कारण असे आहे की विद्युत उपकरणे खराब झाली आहेत किंवा विद्युत उपकरणे देखभालीचा अभाव आहे. दिवे बंद असल्याने प्रवाशांची हेळसांड होत आहे. बसस्थानकातील अंधारामुळे महिला प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनतो. चोरी व इतर गैरप्रकार होण्याचा धोका निर्माण होत आहे. प्रवाशांना अंधारात चालताना, बसमध्ये चढताना किंवा उतरताना अडथळे दिसणे कठीण होते, ज्यामुळे पडून दुखापत होण्याचा किंवा इतर लहान मोठे दुखापत होण्याचा धोका वाढतो. पुरेशी प्रकाश व्यवस्था नसल्यामुळे प्रवाशांना त्यांची बस किंवा फलाट शोधण्यासाठी अडचण येते. अनेकदा प्रवाशांना बसचे फलक पाहण्यासाठी मोबाईलचा टॉर्च वापरावा लागतो. यामुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. तसेच बसस्थानकात स्वच्छतागृहाची देखील दुर्दशा असून प्रवाशांना दुर्गंधी व अस्वच्छतेमुळे त्याचा वापर करणे शक्य नाही. दिवे बंद आहेत आणि सुविधांचा अभाव हे प्रशासनाच्या निष्काळजीपणाचे लक्षण दिसते, ज्यामुळे प्रवाशांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे.